मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत इंदापूर तालुक्यातील 1,05,000 महिला पात्र, आमदार दत्तात्रय भरणे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत इंदापूर तालुक्यातील 1,05,000 महिला पात्र असून दररोज 5 ते 6 लाख रुपये मिळणार आहेत. त्यामुळे योजना महत्त्वाची असल्याने सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन आमदार दत्तात्रय भरणे यांनी केले आहे. नीरा नरसिंहपूर येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या शुभारंभ प्रसंगी आमदार दत्तात्रय भरणे बोलत होते. यावेळी श्रीमंत ढोले, हनुमंत कोकाटे, रेहना मुलानी, श्रीकांत दंडवते, सरपंच अर्चना सरवदे, नितीन सरवदे, दशरथ राऊत, जगदीश सुतार, तहसीलदार श्रीकांत पाटील, अण्णासाहेब कोकाटे, मायाताई मिसाळ, नरहरी काळे, दादासाहेब क्षीरसागर, अश्विनी सरवदे, अरुण क्षीरसागर आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार भरणे पुढे म्हणाले, तालुक्यातील वंचित, अंध, अपंग बहिणींनाही याचा लाभ मिळवून देण्यासाठी अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी सहकार्य करावे. सरपंच अर्चनाताईंची याप्रती असणारी तडफड पाहता कोणीही यातून वंचित राहणार नसल्याचे दिसत आहे. सर्वांची आस्थेने व कागदपत्रे तपासून पूर्ण करण्याची काळजी घेणारी एकमेव सरपंच अर्चनाताई आहेत. वर्षाला 3 गॅस टाक्या मोफत, मुलींना पहिलीपासून पदवीपर्यंतचे शिक्षण मोफत अशा योजना शासनाने जाहीर केल्या आहेत.
झिजावं लागतं, मरावं लागतं, कष्ट करावं लागतं, पाठपुरावा करावा लागतो, तेव्हा या सगळ्या गोष्टी मिळतात.
त्याचा फायदा तालुक्यातील सर्व माझ्या भगिनींनी घ्यावा असे शेवटी आवाहन केले. तहसीलदार श्रीकांत पाटील म्हणाले, नरसिंहपूर येथील मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजनेतील काम 90% झाले असून लवकरच काम पूर्णत्वाकडे येईल.
तुमची सरपंच आता सध्या जोरात आहे. ताई, बघा, मी सहज माझा स्वभाव थोडा वेगळा आहे. मी सरपंच आहे, परंतु मी वाढताना या, बसा, इथं बसा, तुमची किती काळजी घेतो मी.
श्रावणबाळ, संजय गांधी निराधार, अपंग आदींच्या योजनेचे लाभार्थ्यांचे फॉर्मही भरून घेतले जात आहेत.
तुम्हाला किती आठवणी तरी बसा उठा म्हणतो मी.
तसेच रेशन कार्ड विभक्त करणे, जीर्ण बदलून देणे आदी कामही शिबिरातून पूर्ण केले जात आहेत.
ह्याचा सगळं दुसरं काय आहे? म्हणजे शेवटी आता आम्ही राजकीय माणसं किती हुशार असतो, आमचं बारीक लक्ष असतं, कोण काय करतंय, कोण काय करतंय, दादाने कोणाला बसवलं, कोणाला काय केलं, म्हणजे बारीक लक्ष.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक सरपंच अर्चना नितीन सरवदे यांनी केले. सूत्रसंचालन गोरख लोखंडे व आभार ग्रामसेवक महेश म्हेत्रे यांनी मानले.
इथं इंदापूरच्या अंगणवाडी काम सोपं नाहीये, लय बारीक बघावं लागतं.
या कार्यक्रमास महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यकारी संपादक DSP Tamboli, Times 45 news, Narsinghpur, Indapur.
त्यामुळे हा कार्यक्रम खूप छान आहे. आमच्या anganwadi ताई, सेविका, मदत.